jotishsastraनुसार होळीच्या रात्री केलेले उपाय खूप प्रभावी मानले जातात. अगदी त्याचप्रमाणे होलिका भस्माचे केलेले उपाय सुद्धा आपल्याला सर्व संकटांपासून सुटका मिळवून देऊ शकतात. होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होलिका भस्माचे ज्योतिषशास्त्रीय प्रभावी उपाय चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व तिच्या भस्माला देण्यात आलंय. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारी संकट दूर होतात, यासोबतच आर्थिक समस्याही दूर होऊ शकतात. होलिका दहनासोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो असं मानलं जातं. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे आणि या पूजेनंतर होलिका दहनाचा भस्म घरी आणला जातो. होलिका दहनाच्या भस्माचे विशेष महत्त्व मानले गेले. वास्तुशास्त्रानुसार या भस्माच्या वापरानं घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही दूर होऊ शकतो. याचबरोबर होलिका दहनाचा भस्म हा शांती आणि समृद्धीसाठी दोन्ही प्रकारे वापरला जाऊ शकतो. तर होलिका दहनात तयार झालेल्या या भस्मामुळे जीवनात आनंद येण्यासाठी कोणता उपाय करावा? तर होलीचा भस्म आणि तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यानं घरात धनधान्य संपत्ती नांदते असं म्हणतात. शिवाय आर्थिक वृद्धीसाठी हा भस्म म्हणजे जणू वरदानच आहे. इतकंच नव्हे तर आपल्या घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा हा भस्म फायद्याचा ठरतो असं म्हणतात. यासाठी होलिका दहनानंतरच दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास भस्म घरी आणावा आणि त्यामध्ये मीठ मोहरी मिसळून हा भस्म घरातील गुप्तस्थानी ठेवावा. होळीच्या भस्माचा हा प्रभावी उपाय मानला जातो, ज्यामुळे जीवनात आनंद येऊ शकतो. शिवाय नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात होळिका भस्म मिसळून आंघोळ केली तर यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा होऊ शकतो. इतकंच नव्हे तर घरात सुखशांतीही नांदण्यास मदत मिळू शकते. तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडा भस्म घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडावा. हा उपाय सकाळच्या वेळेत करावा. मात्र हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की कोणीही हे पाहू नये. हा उपाय गुप्तपणे करावा. यामुळे गृहकलह दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेद दूर होऊ शकतात. शिवाय होलिका पौर्णिमेला होलिका दहन झाल्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवसापासूनच 4 दिवसांना धुळीवडीचे दिवस म्हटले जातात. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखलं जातं. होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केलं जातं, तेच धुलीवंदन.
होळी पेटल्यानंतर तयार झालेला भस्म हा त्वचेसाठी सुद्धा उपयोगी असल्याचं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. तसेच शरद ऋतूनंतर सुरू होणाऱ्या वसंत ऋतूसाठी आपलं शरीर तयार व्हावं यासाठीही होळी महत्त्वाची ठरते. धुळीवंदनाला रंगांनी खेळलं जातं. मोठमोठ्यानं गाणी म्हणणं, नाचणं यांचा आपल्या शरीराला आणि मनाला उपयोग होत असतो असंही सांगितलं जातं. तर यंदा होळीच्या दिवशी अतिशय आश्चर्यकारक योगायोगही घडत आहे. होळीच्या दिवशी चंद्रग्रहणासोबतच सर्वार्थसिद्धी योग आणि रवियोग जोडून येणार आहे. कुंभ राशीत शुक्र, मंगळ आणि शनी यांचा त्रिग्रही योग आहे. तसेच मीन राशीत सूर्य आणि राहूचा युती योग, शिवाय कन्या राशीत चंद्रकेतूचा युती योग जुळून येत आहे. म्हणून या विशेष मुहूर्तावर होळीच्या भस्माचा विशेष उपयोग किंवा विशेष उपाय करावा असं सांगितलं जातं. कारण रंग आणि आनंदासोबतच वाईट वृत्तींवर विजयाचा सण म्हणजे होळी आहे. होलिका दहन केल्यानं आजूबाजूच्या नकारात्मक शक्ती यांचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता आणि सुखसमृद्धी येण्याच्या दृष्टिकोनानंही होळीचा सण खूप खास मानला जातो. ही सकारात्मकता आयुष्यात उतरावी म्हणूनच होळीचा भस्म आपण श्रद्धेनं कपाळाला लावतो. ही रक्षा लावण्याचेही jotishshastra त काही उपाय सांगण्यात आले, ते सुद्धा खूप प्रभावी मानले जातात. शिवाय भारतीय संस्कृतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे 25 मार्च 2024 रोजी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि होलिका दहन पूजाविधी 24 मार्च 2024 रोजी प्रदोष काळानंतर करण्यात येणार आहे असं सांगितलं जाते. तर सर्वात आधी होलिका प्रदीपन पूजन विधी कसा करावा हे बघूया, त्यानंतर काही विशेष उपाय बघूयात. होलिका प्रतिपदन करण्यापूर्वी तिचं पूजन करण्यात येतं. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसूनच पूजा करण्यात येते. होलिकेला चारही बाजूनं 3 किंवा 7 फेरे धरून कच्च्या धाग्यानं बांधण्यात येतात. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येतं. पूजेनंतर पाण्यानं अर्घ्य देण्यात येतं. एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बतासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचाही अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंबी यांची आहुती देण्यात येते. शिवाय होलिकेची पूजा केल्यानंतर तिचं दहन केलं जातं. अशा प्रकारे होलिका दहन करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्यातून तयार झालेला भस्म हा घरात आणून प्रत्येक कोपऱ्यात शिंपडल्यानं नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तसेच घरात सुखसमृद्धी नांदते. त्याचवेळी घरात देवी लक्ष्मीचा वास असतो असंही म्हणतात. शिवाय एखाद्याच्या कुंडलीत राहू, केतू किंवा कालसर्पग्रह दोष असल्यास होळीची भस्म पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावी असं म्हणतात. या उपायानं ग्रहदोष दूर होऊन प्रगतीचे नवे नवे मार्ग खुले होतात. शिवाय शास्त्रामध्ये होळीचा भस्म अत्यंत शुभ मानला जातो. होळिकेचा भस्म हा कपाळावर लावल्यानं चांगले परिणाम मिळतात आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होते. तसेच जीवनात सकारात्मकता येते आणि रखडलेली कामं मार्गी लागतात.
याही व्यतिरिक्त जर एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून आजारी असेल आणि रोगापासून मुक्त होऊ शकत नसेल तर होलिका दहनाच्या वेळी होळीच्या अग्नीत तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बत्तासा, 1 सुपारी टाकावी आणि दुसऱ्या दिवशी होलिका दहनातील भस्माचा टिळा रुग्णाच्या कपाळी लावावा आणि त्यानंतर होलिकेच्या अग्नीत तापवलेल्या पाण्यानं त्याला अंघोळ घालावी. असं केल्यानं त्याला लवकरच आरोग्य लाभ होऊ शकतात असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिका भस्माचा उपयोग केला जातो. अशा वेळी होळीचा भस्म लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावा. यासोबतच त्या राखेची पुडी बांधून ती पुडी आपल्या पाकिटात ठेवावी. यामुळे आपली आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. शिवाय घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचा भस्म एका डबीत ठेवून एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म शिंपडत राहावा. यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुखशांती येऊ शकते. शिवाय जर आपल्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म हा एका कपड्यात बांधून मुलांच्या उशाशी ठेवावा. त्या मुलांच्या कपाळाला देखील हा भस्म लावावा. यामुळे सुद्धा फरक दिसू शकतो. तर अशा प्रकारे होलिका दहनाच्या भस्मापासून अत्यंत प्रभावी उपाय केले जाऊ शकतात, जे आपल्याला सुखसमृद्धी, धनसंपत्ती आणि घरात आनंद वातावरण निर्माण करण्यास मदत करू शकतात. शिवाय आपल्या जीवनात सकारात्मकता येण्यासही मदत मिळू शकते. तर अशा प्रकारे jotishshastra त सांगितलेल्या होलिका भस्माचे हे उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतात. म्हणून होळीच्या रात्री केलेल्या उपायाव्यतिरिक्त होलिका भस्माचे असे प्रभावी उपाय तुम्ही सुद्धा नक्की करून पाहू शकता आणि त्याचे अनुभव सुद्धा नक्कीच घेऊ शकता. तुम्ही सुद्धा होलिका भस्माचे अशा प्रकारचे काही प्रभावी उपाय करून बघितलेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.